नमस्कार मित्रांनो, आज मी प्रभाग क्रमांक दोन मधील फुलाई नगर येथे आहे. फुलाई नगर येथे येण्याचं कारण म्हणजे सन दोन हजार बावीस तेवीसला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वस्ती सुधार योजनेअंतर्गत बीड नगरपालिकेला चौदा कोटी अकरा लाख त्रेचाळीस हजार नऊशे चाळीस रुपये हा निधी आला होता. सदर निधी निधी हा शहरातील जो नवीन एरिया असेल त्या भागामध्ये रोड व नाली बनवण्यासाठी खर्च करण्यात खर्च करण्यात येणार होता. तसाच हा रोड डॉक्टर ओस्तवाल यांच्या घरापासून ते बिळाये यांच्या घरापर्यंत हा रोड मंजूर करण्यात आला होता. सदरील कामाची वर्क ऑर्डर ही एकोणीस चार दोन हजार तेवीस रोजी झाली होती. म्हणजे आज जवळजवळ सोळा महिने होत आहेत तरी ह्या कामाला अद्यापर्यंत मुहूर्त मिळाला नाही. सदरी कंस्ट्रक्शन हे एस एस कंस्ट्रक्शनला हे काम मिळाले होते. त्या ठेकेदाराने आज सोळा महिने होत आहेत तरी ह्या कामाला मुहूर्त मिळाला नाही. ज्यावेळेस मी या कामाची माहिती घेण्यास घेण्यासाठी इथं आलो आलो असता काही रहिवासी मला भेटले. त्यांनी त्यांचं एक मत व्यक्त केले की बाबा आम्हाला आमच्या घरापर्यंत जाण्यासाठी खूप अडचणी निर्माण होत आहेत. त्यावेळेस मी त्यांना ही माहिती दिली की बाबा इथे कुणी आपला ठेकेदार आला आहे का, कुणी या कामासाठी माहिती घेण्यासाठी इथे कुणी आलाय का, तर सदर त्यांचं म्हणणं आलं की कुणीही इथे आले नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मान्य मुख्य अधिकारी असतील आणि प्रशासनाला विनय विचारायचंय, आपण ज्या ठेकेदाराला या कामासाठी निधी दिलाय हा ठेकेदार का काम सुरू करत नाही? गेल्या तीन वर्षापासून या प्रशासक नगरपालिके असल्यामुळे सदरील कामाला वेळ लागतोय, याचं कारण काय? कुठेतरी हा रस्ता न करता कामे बिले उचलण्याची तयारी तर नाही ठेकेदार? असे अनेक प्रश्न मला या या निमित्ताने मी प्रश्न असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. या निमित्तानं मी आज तुम्हाला या रोडची व्हिडिओच्या माध्यमातून बरंच व्हिडिओ रोड दाखवणार आहे. सोळा महिन्यामध्ये जर रोडाची रोड सुरू करण्यासाठी मुहूर्त मिळत नसेल, कुठेतरी कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. या निमित्ताने आवाज उठवण्याच्या निमित्ताने मी आज या या ठिकाणी आलोय. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी मुख्याधिकाऱ्याला विनंती करतो की आपण या ठेकेदाराला आदेश द्यावेत नसता या ठेकेदाराला मुहूर्त मिळत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही मुहूर्त मिळवून देऊ त्याला. आणि त्या इथल्या नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सुटण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या निमित्ताने एवढं बोलतो. या ठिकाणी काही नागरिक पण आहेत, त्यांची पण इच्छा आहे की आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे.
विश्वनाथ आसोबा साळुंके.
हे विश्वनाथ आशीर्वाद साळुंके काका इथं आहेत, यांचे इथले रहिवासी आहेत. काका, हे रोड ना दोन वर्ष म्हणजे एकोणीस चार दोन हजार तेवीस ला मंजूर झालेला आहे. कोणी इथे ठेकेदार आला होता का?
नाही.
आपण किती दिवसापासून इथे या ठिकाणी राहतात?
मी दोन हजार बारा पासून राहतो.
काका हे दोन हजार बारा पासून इथे राहतात, जवळजवळ आज बारा वर्ष झालेत.
बारा वर्ष.
काका, काय अडचणी या रोडच्या?
काय आम्हाला चालता येत नाही, नाल्या नाही, सुविधा नाही, काहीच नाही. कसं वागायचं, कसं काय करायचं, ते सगळं प्रशासन बघायला पाहिजे येऊन. ते कुणीच बघत नाहीत, काही नाहीत. आम आमच्या आडी अडचणीत कुणी जाणून घेत नाही, लाईटी नसत्यात.
काकाचं म्हणणं
हे पुन्हा ह्या आडी अडचणी इचू साप हे ते वागते ते होते, त्याच्यात काही सुधारणाच नाहीत ना. आम्ही जायचं तरी कुणाकडं?
बरोबर. या निमित्तानं मी सांगू इच्छितो काका, सदरील रोड हे दीडशे दीडशे मीटरचा आहे, दीडशे ते एकशे ऐंशी मीटरचा रोड आहे. त्याची मंजुरी झालेली आहे, पण या ठेकेदाराला काम सुरू सुरू करण्यासाठी मुहूर्त मिळत नाही. नक्कीच आपण सगळे नागरिक मिळून नगरपालिकेला या प्रश्नाचा जाब विचारू आणि लवकरात लवकर काम कसं सुरू होणार नाही याची आपण दखल घेऊ. या निमित्ताने एवढं बोलतो. काका, आपले धन्यवाद. आपण या प्रश्न समस्या मांडल्या. नक्कीच आपला जे प्रश्न असेल, समस्या असतील रोड, नाली, लाईटीच्या, ते नक्कीच आम्ही या माध्यमातून सोडण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो, थांबतो.